45.
इंद्रजित सावंत हे मराठीतील थोर इतिहासतज्ञ आहेत आणि
ठीक आहे, नाव काय?
त्यांनी काही एक भूमिका
आकिब मेहता पब्लिकेशन.
छावा या चित्रपटाच्या संदर्भात आणि संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये काही त्यांची भूमिका आहे ती मांडली.
ठीक आहे.
ती मांडल्याच्या नंतर त्यांना अनेक फोन गेले.
पत्ता कॉल करतो लगेच व्हॉट्सअप.
त्याच्यातला एक फोन असा होता की तो
माणसाला
इंद्रजित सावंतांना मारण्याची धमकी देणारा होता. आता ज्यांनी कोणी इंद्रजितला धमकी दिली त्याला मला एवढंच सांगायचं आहे की आपला जीव किती, आपण बोलतोय किती, याचा जरा विचार करायला पाहिजे ना. फडणवीसांचं नाव सांगताय, फडणवीस ब्राह्मण आहे ते आम्हाला माहिती आहे की सगळ्यांना, पण फडणवीसांच्याकडे बहुमत असल्यामुळे ते मुख्यमंत्री आहेत, ते पेशवे नव्हेत. पेशवाईचा पुनर्जन्म नाही झालेला अजूनही. आणि इंद्रजित सावंतांच्या बद्दल म्हणाल तर तुम्हाला सांगतो की त्यांच्या केसाला हात लावून दाखवा, मग तुम्हाला कळेल काय आहे ते. एवढं सोपं आहे का? तोंड आहे फुकटचं म्हणून काही बोलून नाही चालणार ना. याला मारतो त्याला मारतो मारतो काय म्हणून? तुझा विचार व्यक्त करायचा कर ना, त्याचं स्वातंत्र्य आहे ना तुला. त्यात इतिहासकार आहे त्याला मारतो, तो लेखक आहे त्याला मारतो, तर मारून बघ मग तुला दाखवतो.